नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipeमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. पितृपक्षात काकडीचे आणि कोहळ्याचे म्हणजेच कुवाळ्याचे वडे केले जातात. कुवाळ्याच्या वड्यांची Recipe आपली झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिची लिंक देखील शेअर केलेली आहे. आपण आजच्या रेसिपीमध्ये चवीला तिखट, थोडीशी आंबट खोबरं घालून कोकणी पद्धतीने मिरची करणार आहोत. चवीला झणझणीत आणि थोडीशी आंबट खोबरं घालून मिरची खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही यावर बारीक चिरून कोथिंबीर देखील घालू शकता. आपण पाहणार आहोत मिरची करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. किसलेलं ओल्या नारळाचं खोबरं, हळद, मीठ, हिंग, धणे जिरे पावडर, कढीपत्ता आणि मोहरी. आपण पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या चवीला कमी तिखट असतात. तर आपण डार्क हिरव्या रंगाच्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत, या चवीला तिखट असतात. आपण पोपटी रंगाच्या मिरच्या थोड्या जास्त घेतलेल्या आहेत, तर आपण डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या या मिरचीच्या अर्ध्यापेक्षा कमी प्रमाणात घेतलेल्या आहेत, कारण ही मिरची चवीला कमी तिखट असते आणि आपण जो पदार्थ करत आहोत त्याचं नावच आहे की खोबरं घालून हिरवी मिरची. ऑलरेडी ही मिरची चवीला कमी तिखट असते, त्यामुळे काय होतं, खोबरं घातल्यावर या मिरचीची चव थोडीशी गोडसर लागते आणि मिरचीचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये थोडासा तिखटपणा हा असलाच पाहिजे, त्यामुळे आपण ह्या हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर हिरवी मिरची स्किप करायची असेल तर तुम्ही ती स्किप करू शकता आणि फक्त या मिरचीचा वापर करून खोबरं घालून हिरवी मिरची करू शकता. आणि लिंबू, मिरचीचा असा देठ कापून मिरचीचे असे दोन भाग करून उभ्या कट करून घेणार आहोत. तुम्हाला जर या मिरच्या अशा गोल गोल कट करायच्या असतील तर तुम्ही तसे देखील करू शकता. आपण घेतलेल्या दोन्ही मिरच्या चिरून झालेल्या आहेत. मिरची करण्यासाठी आपण कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल घालून तेही गरम करून घेतलेलं आहे. सर्वात आधी यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की गॅसची फ्लेम कमी करून असा कढीपत्ता चुरगळून तोही घालून घ्यायचा. त्याचबरोबर हिंग, हळद, धणे जिरे पावडर, सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण चिरलेली मिरची ॲड करायची.
मिरची ॲड करताना नवशिक्यांसाठी महत्त्वाची सूचना म्हणजे नाकावर आणि तोंडावर हात ठेवायचा, कारण मिरचीमुळे ठसका लागतो. मीठ ॲड करायचं. मीठ घातल्यावर खोबरं घालायचं आणि लिंबाचा रस. खोबरं आणि लिंबाचा रस देखील मिरचीमध्ये मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम लो करून यावर झाकण ठेवायचं. झाकण काढल्यावर मिरची अशी हलवून घ्यायची. जास्त वेळ देखील झाकण ठेवायचं नाही, कारण आपली मिरची करपू शकते. जर तुम्हाला वाटलं आपली मिरची वाफली नाही तर पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवायचं. पुन्हा 3 मिनिटांनी आपण झाकण काढून मिरची अशी हलवून घ्यायची. आपली मिरची छान वाफलेली आहे. मिरची वाफून झाल्यावर गॅस बंद करायचा. खोबरं घालून आपली मिरची खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही केलेली मिरची जर तिखट झाली तर काय करायचं, त्यामध्ये थोडंसं खोबरं आणि लिंबाचा रस ॲड करायचा. तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.